दीड हजार रुपये टाकण्याचा निर्णय आपण घेतला आणि त्याची सुरुवात देखील या ठिकाणी झाली.
लाडक्या बहिणींना एक हजार पाचशे रुपये, त्यासोबतच आठशे तीस रुपये व मोफत साडींचे होणार वितरण. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी केली आहे मोठी घोषणा. त्यातली त्यात आता बऱ्याच लाडक्या बहिणींना दिलासा मिळणार असून आता काही लाडक्या बहिणींचे पैसे वाढवण्यात आलेले असून त्यांना एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता नसून आता जास्त रक्कम ही त्यांच्या खात्यावरती देण्यात येणार आहे. यामध्ये जर पाहायला गेलं तर आठ जिल्ह्यात हे तातडीने वितरण तर केले जाईल. त्यातले त्यात अजून विदर्भातील देखील दोन जिल्हे घेऊन असे दहा जिल्ह्यामध्ये हे वितरण पाहायला मिळणार आहे व पाच बँकेमध्ये हे त्वरित पैसे हे वितरित केले जाणार आहेत. लवकरच या ठिकाणी पैसे आता बँक खात्यावरती जमा झाल्याचे मेसेज येणार आहेत. आता आता तीन दिवसात हे वाटप देखील मोठ्या प्रमाणामध्ये होईल. ज्यांना आले नाहीत त्यांना देखील लवकरच पैसे येऊन जातील. आता यामध्ये पहिल्या टप्प्यात काही जिल्ह्यांना हे वाटप पाहायला मिळत आहे. त्यामध्ये दहा जिल्ह्यांची नावे असून पाच बँकांची यादी जाहीर केलेली आहे. तसेच आता लाडक्या बहिणींना मोफत साडी तसेच आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचे सर्वची सर्व लाडक्या बहिणींना देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे गॅस सिलेंडरचे जर तुम्हाला आठशे तीस रुपये पाहिजे असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. छोटंसं काम केल्यानंतर गॅस सिलेंडरचा देखील हप्ता मिळून जाईल. तसेच मोफत साडी देखील तुम्हाला मिळणार आहे, कारण की सर्वच बहिणींना लाडक्या सरकारकडून लाडक्या बहिणींना हे पैसे पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पहा. तुमचा जिल्हा कमेंट करून शेवटपर्यंत व्हिडिओला बघायचा आहे. तसेच चॅनलला बऱ्याच जणांनी सबस्क्राईब केलेलं दिसत नाहीये, चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. आता इकडे बघू शकता, सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार लाडक्या बहिणींच्या थेट खात्यामध्ये ही रक्कम पाहायला मिळत आहे. आता लाडक्या बहिणींना एक नव्हे तर तीन असे पैशांचे मेसेज येणार आहेत. त्यामध्ये जर विचार केला तर आता इकडे लक्षपूर्वक ऐका, तुम्हाला इथे लिहून सुद्धा दाखवत आहे. पहिला मेसेज येईल, त्यामध्ये तुम्हाला लाडक्या बहिणींचा हप्ता आलेला पाहायला मिळेल एक हजार पाचशे रुपये. तसेच दुसरा मेसेज काय तो आहे आठशे तीस रुपयांचा गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये. म्हणजे असे दोन मॅसेज येतील लगेच त्या पाठोपाठ तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या तालुक्या भागामध्ये लगेच तर लगेच काय होणार आहे, साडींचे हे वाटप पाहायला मिळणार आहे. याचे देखील तुम्हाला लाभ मिळणार आहे. तसेच आता तुम्हाला वाटत असेल आम्हाला गॅस सिलेंडरचे पैसे भेटत नाहीत, मात्र आता तुम्हाला देखील गॅस सिलेंडरचा हप्ता येणार असून आता सर्व लाडक्या बहिणींना गॅस सिलेंडरचे पैसे देण्याचा निर्णय हा सरकारने घेतलेला आहे. ज्यांना लाडक्या बहिणीचे पैसे येतात त्यांना गॅस सिलेंडरचा देखील हप्ता मिळणार आहे. मात्र त्यासाठी दोन कामे करावीच लागतील. छोटीशी कामं आहेत, ते जर केले तर तुम्हाला पहिल्याच यादीमध्ये पहिल्याच टप्प्यामध्ये एक हजार पाचशे रुपयांसोबत सर्वात अगोदर तुम्हाला जे आहे ते आठशे तीस रुपयांचा देखील लाभ मिळेल व त्या पाठोपाठ लगेच एक साडी तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामध्ये आता बऱ्याच न-, जिल्ह्यांचा नंबर लागलेला आहे. पहिल्या क्रमांकावरती कोणते जिल्हे आहेत, दहा जिल्हे आहेत, त्या ठिकाणी हे सरकारकडून वाटप केले जाणार आहे. त्यातीलच पहिला जिल्हा म्हणजे तो आहे उत्तर महाराष्ट्रातील हि-, नांदेड जिल्हा. तसेच पाहायला गेलं तर मराठवाड्यातील नांदेड व उत्तर महाराष्ट्रातील धुळे या ठिकाणी खुशखबर म्हणजे की आता बहुतांश लाडक्या बहिणींच्या थेट खात्यावरती हे पैसे देण्यात येणार असून पहिल्या क्रमांकाचा धुळे जिल्हा आहे. धुळे जिल्ह्यामध्ये एक हजार पाचशे रुपये तर भेटणार, गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये व मोफत साडी ही लाडक्या बहिणींना दिली जाणार आहे. आता तुमच्या देखील जिल्ह्याचे अपडेट पाहिजे असेल तर व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. दोन ते तीन मिनिटे वेळ काढून जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुमच्या जिल्ह्याचे अपडेट पाहायला मिळेल, तुम्हाला कोणत्या योजनाचा लाभ मिळेल. त्यातले त्यात ज्यांच्याकडे आधार कार्ड आहे त्यांच्यासाठी एक खुशखबर आलेली असून त्या बहिणींना जास्त रक्कम मिळणार आहे व हप्ता देखील लवकर लवकरात लवकर सर्वात अगोदर त्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. आधार कार्ड आहे का नाही हो किंवा नाही नक्की सांगा. आधार कार्डवर काय खुशखबर आहे ती पुढे पाहणार आहोत. माहिती शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला एक लाईक करून सबस्क्राईब करा. आता धुळे जिल्ह्याचे अपडेट पाहिले, धुळे जिल्ह्यामध्ये काय होणार तर आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचे येणार व एक हजार पाचशे रुपये लाडक्या बहिणीचे व लगेच त्या पाठोपाठ साडीचे वितरण हे पाहायला मिळणार आहे. आता पुढच्या जिल्ह्यांची नावे पाहण्यापूर्वी सरकारकडून खुशखबर आलेली आहे ती म्हणजे इकडे बघा. आता लाडक्या बहिणींना काही ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाटप होणार असून तीन हजार रुपयांचा लाभ देण्यात येणार आहे. खाली इकडे बघा, लगेचच दहा जिल्ह्यामध्ये हे वाटप पाहायला मिळणार असून दहा जिल्हे तसेच पाच बँकेमध्ये सर्वात अगोदर हे पैसे सरकारच्या माध्यमातून वितरित केले जाणार आहेत. तसेच राज्याचे अर्थमंत्री तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेल्या घोषणानुसार त्यांनी चेकवर सही केलेली आहे. जेवढी रक्कम लाडक्या बहिणींना वितरित करायची होती ती रक्कम त्यांच्यापर्यंत जमा झालेली आहे. म्हणजे आता फक्त त्यांना आदेश द्यायचे राहिलेले आहेत. आता कोणत्याही तासामध्ये कोणत्याही वेळामध्ये आदेश येऊ शकतात व लगेच ते पैसे थेट लाडक्या बहिणींच्या खात्यावरती कशाप्रमाणे येणार इकडे बघा. आता सरकार हे पैसे देणार आहे ते माध्यम म्हणजे डीबीटीचं. डीबीटीचं माध्यम माध्यम असं आहे की त्यांनी पैसे टाकताच पाच मिनिटं सुद्धा लागणार नाहीत, दोन ते चार मिनिटातच लाडक्या बहिणीच्या खात्यावरती हा हप्ता पाहायला मिळेल एक हजार पाचशे रुपयाचा. याचप्रमाणे गॅस सिलेंडरचे देखील पैसे किती आठशे तीस रुपये याचप्रमाणे पाहायला मिळणार आहेत. आता धुळे जिल्ह्याचा विचार केला तर त्या ठिकाणी मिळणार आहेत. आता दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा कोणता आहे अशी दहा जिल्ह्यांची यादी आलेली आहे. तुमचा देखील जिल्हा असू शकतो. माहिती शेवटपर्यंत बघा. आता सातारा जिल्ह्यात एक खुशखबर म्हणजे सातारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार आहे. इकडे बघा, तुम्हाला लिहून दाखवत आहे कोणता जिल्हा आहे तर सातारा. आता सातारा जिल्ह्याचा जर विचार केला तर एक खुशखबर म्हणजे एक हजार पाचशे तसेच गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये. आता इकडे बघा, लिहून दाखवत आहे तुमच्यासाठी, ते व्यवस्थितपणे लक्ष द्या. हे पैसे आता सातारा जिल्ह्यात देखील पहिल्या टप्प्यात मिळणार आहेत. सातारा जिल्ह्याचा देखील नंबर लागल्यामुळे लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळालेला आहे. आता तुमचा कोणता जिल्हा आहे तुम्ही कमेंट केला तर तुमच्या जिल्ह्याचे अपडेट लवकरात लवकर पाहायला मिळेल. कमेंट करून सांगा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता ही झाली सातारा जिल्ह्याची अपडेट. सातारा जिल्ह्यात एवढी रक्कम मिळणार. त्यातली त्यात पुढच्या जिल्ह्याची नावे पाहण्यापूर्वी एक महत्त्वाची अपडेट. सरकारने दिलेल्या माहितीनुसार महिलांना एक लक्ष द्यायचं आहे. महिलांना एक सूचना देखील एकनाथजी शिंदे साहेबांनी दिलेली आहे, ती म्हणजे काय आहे इकडे बघा.
लाडकी बहीण योजना पैसे वाटप हे विभागामध्ये आता जाहीर झालेले असून विभागाची नावे जाहीर झालेले आहेत. यामध्ये तुमचा देखील विभाग असू शकतो. आता यामध्ये विभागाची नावे जाहीर झालेली असून त्या विभागामध्ये जास्त रक्कम तर मिळणार, मात्र लाडकी बहीण योजनेचा हप्ता सर्वात अगोदर देण्याचा निर्णय हा त्या सरकारकडून होणार आहे. म्हणजे आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवारजी साहेब यांनी चेकवर सही केलेली आहे. तीन हजार कोटींपेक्षा अधिकच्या चेकवर सही केलेली आहे. म्हणजे बघा, तीन हजार कोटींपेक्षा अधिकची रक्कम थेट लाडक्या बहिणींना देण्यात येणार आहे. आता जास्त सही केली आहे, मोठ्या चेकवर सही केली आहे म्हणल्यावर काही बहिणींना एक हजार पाचशेच नाही तर काही लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये येणार आहेत. होय, तीन हजार रुपये येणार आहेत, मात्र त्यासाठी आधार कार्ड असणं गरजेचं आहे. तुमच्याकडे आधार कार्ड आहे का नाही, हो किंवा नाही सांगा. जर आधार कार्ड असेल तर व्हिडिओ आता लक्ष देऊन ऐका, कारण एक महत्त्वाची सूचना आहे. तुम्हाला मोठा योजनांचा लाभ मिळणार आहे, कारण की तुम्ही व्हिडिओ जर शेवटपर्यंत नाही पाहिला, तुमची एखादी योजना जर बंद राहिली तर तुमचं मोठं नुकसान देखील होऊ शकतं, कारण की आता मोठ्या प्रमाणामध्ये नवीन योजना ह्या सरकारकडून जाहीर होत चाललेल्या आहेत. इकडे बघा, आता हे तीन हजार रुपये लगेच तेरा जिल्ह्यामध्ये वाटप होणार असून तेरा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती येणार आहेत. यामध्ये जर पाहायला गेलं तर दुस-, पहिला क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे इकडे बीड. बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना देखील पहिल्या टप्प्यात मिळणार. इकडे बघा, लक्ष देऊन ऐका, तीन हजार रुपये देण्यात येणार आहेत. सरसकट सर्व लाडक्या बहिणींना देण्यात येणार आहेत जास्त रक्कम. दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा म्हणजे हिंगोली. इकडे बघा, हिंगोली जिल्हा देखील आहे. हिंगोली तिसऱ्या क्रमांकाचा जिल्हा नांदेड. कोणता जिल्हा? नांदेड जिल्हा देखील पाहायला मिळत आहे. नांदेड जिल्हा झाल्यानंतर परभणी. परभणी जिल्ह्यात देखील मोठी रक्कम ही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती येणार आहे. लगेच कोणता जिल्हा आहे तर सांगली. इकडे लक्ष देऊन ऐका तुम्ही, इकडे लिहून सुद्धा तुम्हाला दाखवत आहे, व्हिडिओ व्यवस्थितपणे समजावं त्यासाठी. इकडे बघा, पहिला जिल्हा बीड झालं, द-, नांदेड झालं, परभणी झालं, सांगली झालं. या जिल्ह्यामध्ये जास्त रक्कम जी आहे ती महिलांच्या बँक खात्यात आता जमा केली जाणार आहे. सर्वात अगोदर पैसे जर पाहायला गेलं तर आता राज्यभरातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे सर्वात अगोदर एस बी आय बँकमध्ये देखील येण्याची शक्यता आहे. या बँक धारकांना चांगला दिलासा मिळणार आहे. तुमचे खाते कोणत्या बँकेत आहे नक्की कळवा. इकडे बघा, आता ही जी एस बी आय बँक आहे यामध्ये सर्वात अगोदर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती वितरण पाहायला मिळणार आहे. यामध्ये आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचे देखील राहतील, तसेच एक हजार पाचशे रुपये लाडक्या बहिणींचा हप्ता देखील पाहायला मिळणार आहे. आता तुमचा जिल्हा तर कमेंट करून सांगितला असेल, आता तुमच्या जिल्ह्याचे अपडेट देऊयात. इकडे बघा, या एस बी आय बँकेमध्ये हे पैसे येणार आहेत. त्यातली त्यात दुसरी बँक म्हणजे महाराष्ट्र बँक आहे. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये देखील हे पैसे येणार आहेत. कोणती? इकडे बघा, लिहून दाखवत आहे बँक ऑफ महाराष्ट्र. आता बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये हे पैसे देखील सर्वात अगोदर दिले जाणार आहेत. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये जर तुमचे खाते असतील तर एक खुशखबर समजा, आनंदाची बातमीच तुमच्यासाठी म्हणावं लागेल, कारण की मोठी रक्कम ही तुमच्या खात्यात येणार आहे. तीन हजार रुपयांचा लाभ मिळणार, तसेच काहींना एक हजार पाचशे रुपये हे आता देण्यात येणार आहेत, तर काही लाडक्या बहिणींना आठशे तीस रुपये हे गॅस सिलेंडरचे पैसे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. ही एक दिलासा देणारी अपडेट म्हणावं लागेल. आता तीन हजार रुपये कोणत्या बहिणींना मिळणार? तुम्हाला जर आता गॅस सिलेंडरच्या आठशे तीस रुपयांचा जर लाभ घ्यायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एक छोटंसं काम आहे, ते केल्यानंतर गॅस सिलेंडरचे पैसे सरकारकडून तुमच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा केले जाणार आहेत. फिक्स शंभर टक्के तो हप्ता देखील तुमच्या खात्यावरती येणार आहे म्हणजे येणार आहे. आता बघा, तीन हजार रुपये सरकार कोणत्या महिलांना देणार आहे ते जर पाहायला गेलं तर दिलेल्या माहितीनुसार राज्य सरकारकडून तीन हजार रुपयांबाबत खुशखबर ही लाडक्या बहिणीसाठी आलेली आहे. तर आता ब-, बऱ्याच महिलांच्या खात्यावरती तीन हजार रुपये हे जमा केले जाणार असून यामध्ये मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र तसेच कोकण किनारपट्टीतील बऱ्याच लाडक्या बहिणींना दिलासा मिळणार आहे. या लाडक्या बहिणींच्या खात्यात तीन हजार रुपये देण्याचा निर्णय एका कारणामुळे झाला आहे, तो म्हणजे आता डिसेंबर तसेच जानेवारी व फेब्रुवारीचे हे हप्ते ज्या महिलांना मिळाले नाहीत, म्हणजे आता तुम्हाला जर डिसेंबर जानेवारीचा हप्ता मिळाला नसेल तर तुम्हाला डिसेंबर महिन्याचे एक हजार पाचशे तसेच जानेवारीचे एक हजार पाचशे असे मिळून तीन हजार रुपये तुमच्या थेट बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून देण्यात येणार असल्याचा निर्णय राज्य सरकारच्या वतीने आहे. त्यामुळे कोणतीही लाडकी बहीण वंचित राहणार नाही. मात्र ज्यांनी आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक केलेले आहेत त्यांच्या खात्यावरती लाडकी बहीण योजनेचा हप्ता सर्वात अगोदर वर्ग केला जाईल, सर्वात अगोदर त्यांच्या खात्यावरती हा जमा केला जाईल, हे लक्षात घ्या. तुमच्याकडे आधार कार्ड आहे का नाही, हो किंवा नाही कमेंट करून सांगा. तसेच आता सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. आता पुढची अपडेट म्हणजे इकडे बघू शकता, लाडकी बहीण योजना मोठ्या प्रमाणामध्ये वाटप होणार असून आता लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्री साहेबांनी मोठा निर्णय घेतलेला आहे. आता एक माहिती येत आहे, दोन हजार शंभर रुपये लाडक्या बहिणींना जे आहे ते देण्यात येणार असल्याची माहिती आता काही चॅनलने प्रसारित केलेली आहे. मात्र आता दोन हजार शंभर रुपयाबाबत राज्य सरकारने अजून निर्णय घेतला नाहीये, त्यामुळे तो निर्णय झालेला अपडेट आपण या चॅनलवर ते देणार आहोत. त्यासाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.